या ठिकाणी आज आपले सर्वांचे वर्गमित्र औदुंबर काळे यांची कन्या प्रगती काळे, तिचं नावच प्रगती बघा, प्रगती काळे याची महाराष्ट्र पोलीस या पदासाठी निवड झालेली आहे आणि तिचं स्वागत सत्कार करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. तर तिनं जे हे यश मिळवलेलं आहे ते खूप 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 अप्रतिम आहे. कारण आपण जर पाहिलं तर खूप स्पर्धा आहे, खूप कॉम्पिटिशन आहे, कुठेही जा कॉम्पिटिशन आहे आज. आणि ह्या युगामध्ये जी मुलं कष्ट करतील, जी मेहनत घेतील तीच ह्यात उतरतात, कुणाचंही काम नाही. आणि त्या प्रगतीनं आमच्या वर्गातला सगळ्यात गरीब विद्यार्थी, सगळ्यात मागं बसणारा विद्यार्थी आमचा मित्र मागच्या बेंचवर, परंतु त्या मुलीनं आपल्या वडिलाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे आणि तिने यशाचं शिखर गाठलेलं आहे. एवढ्यावरच न थांबता तिनं आणखी ह्याच्यामध्ये पुढचं प्रमोशन किंवा बढती मिळवावी, असाच आम्हाला योग यावा पुढचं प्रमोशन झाल्यानंतर सत्कार करण्याचा. काय एवढ्यावरच तिने थांबू नये अशी मी अपेक्षा करतो. PSI काय काही होऊ शकते, SP सुद्धा होऊ शकते, ग्रॅज्युएशन झालं ना स्पर्धा परीक्षेमध्ये काय होऊ शकते ती. आणि तिला उज्ज्वल भविष्यासाठी मी आपल्या सर्व मित्रांच्या वतीने तिला खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच त्यांचा चिरंजीव या ठिकाणी उपस्थित आहे, त्याचं नाव काय? नानासाहेब, तोही कमी नाही. तिनं पहिलं तिकीट काढलेलं आहे, काय फास्ट हा वेटिंगला आहे, तिनं पहिलं तिकीट मिळवलेलं आहे काय आणि बक्षीसही मिळवलेलं आहे. तर त्याचा सुद्धा एक मार्काने गेले, तो सुद्धा होणार आहे भविष्यात. या वर्षामध्ये आपल्याला त्याचा सुद्धा अभिनंदन किंवा सत्कार करण्याची आपल्यावर लवकरच संधी यावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि प्रगतीला आणि त्या सर्व कुटुंबाचं मी आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. इथून पुढचं त्यांचं जे यशाची शिखरं आहेत ती यशाची शिखरं त्यांनी खूप मिळवावीत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबतो.